नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे सोमवार आणि आज आहे श्रावणी सोमवार, तर माझा आहे उपवास. आणि सकाळपासून आज मी फक्त एक नाही, 3-4 रताळी खाल्ली. छोटी छोटी असतात ती खाल्ली, अशी जाडी नाही, एकदम पातळ अशी असतात ना ती रताळी खाल्लेली आहे. एक मिनिट हा, जरा शिंका आली मला. <laughs> तर रताळी खाल्लेली आहेत. आणि खरं तर म्हणजे आणि राजगिरीची चक्की, चक्की म्हणते, चिक्की आणलेली मी शनिवारी आणली होती. तर ती शनिवारी अर्धी खाऊन झाली, अर्धीपेक्षा जास्त, कारण ह्या दोघांनी पण थोडी थोडी खाल्ली होती, त्याच्यामुळे ती थोडीशीच राहिली होती, तर ती खाल्ली. तर थोडंफार बरं आहे. तर आता म्हटलं जरा चहा पिते, ब्लॅक टी बनवला आहे तो आता पिते आणि मग थोडीशी माझी एक्सरसाइज करून घेते, कारण माझे अजून 30 दिवस जे चॅलेंज आहे ते कंप्लीट झालेले नाही आहेत. सो आज मी ते करणार आहे एक्सरसाइज माझी. म्हणजे माझं आत्तामध्ये 2 दिवस परत माझा गॅप झाला, कारण एक दिवस आईकडे गेलेली आणि मग नेक्स्ट दिवस जरासा थोडासा कंटाळा केला त्याच्यामुळे. मग आता माझा किती 23 डे असेल मला वाटतं ना केसर, 23rd day असेल एक्सरसाइजचा. तर म्हटलं आज थोडंसं लवकरच करते एक्सरसाइज, म्हणजे मग मला जेवण वगैरे बनवायला परत मला जरा मंदिरात पण जाऊन यायचं असतं, तर ते पण. आणि आज आहे कृष्ण जन्म, ते पण आज आहे. तर बघेन रात्री 12 वाजता मला खाली जायला भेटेल, तर मी सोसायटीमध्ये आमच्या करतात कृष्ण जन्म, तर तेही मी तुम्हाला दाखवेन. आणि जेवण पण बनवायचं आहे मला आज, मला मखाण्याची खीर बनवायची आहे, तर ते पण मी दाखवेन तुम्हाला मी कशी बनवणार आहे मखाण्याची खीर ते. आणि बाकी आत्ता मी पहिल्यांदा आधी एक्सरसाइज, पहिला आधी मी माझी चहा पिऊन घेते, माझी ब्लॅक टी बनवायला ठेवलेली आहे ती आधी पहिला पिऊन घेते आणि मग फटाफट एक्सरसाइज करते. आणि मग मला जेवणाच्या तयारीला पण लागायचं आहे, कारण मला जेवण लवकर बनवायचं आहे, कारण मला खरं तर भूक लागते, त्याच्यामुळे म्हटलं <laughs> बनवून घेऊया. फक्त खीर मात्र मी नंतर बनवणार आहे, कारण मी संतोषला सांगितलं येताना दूध आण, कारण आम्ही डेली दूध आणत नाही, आम्हाला काय असं बनवायचं असेल ना तरच आम्ही दूध आणतो. सो मग मी संतोषला सांगितलं येताना आज दूध घेऊन ये, कारण मला खीर बनवायची आहे म्हणून. तर संतोष खीर आणल्याच्या सॉरी खीर आणल्याच्या नंतर नाही, दूध आणल्याच्या नंतर मग मी खीर बनवेन. तोपर्यंत डाळ भात आणि भाजी, ज्या मला 2 भाज्या बनवायच्या असतात ते मी बनवून घेईन, असं आहे. तर चला आता म्हणजे चहा पिऊन घेते, तुम्हाला चहा दाखवते मी कशी नाही बनवते ते नाही दाखवणार आहे, <laughs> चहा कशी माझी बनली आहे ते दाखवेन. घेऊन आलेली आहे माझी चहा, म्हणजे ब्लॅक टी, ब्लॅक टी पिते मी. <laughs> तर आता मी चहा पिऊन घेते आणि मग एक्सरसाइज करून घेते. आता सुरू करते मी माझी एक्सरसाइज. बंद. बंद कर.
नाही काही. डन. बसलेलो होतो आम्ही जेवायला आणि जेवायला छानपैकी डाळ भात, बटाट्याची भाजी आणि आज मटर पनीर केसरसाठी स्पेशल बनवलं आहे, केसरचं फेवरेट. आणि आज मी मखाण्याची खीर बनवली आहे आणि साखर नाही टाकली, गूळ टाकलाय. आणि कशी झाली माहिती नाही, आता केसर टेस्ट करून टाका. केसर टेस्ट कर बघू, टेस्ट टेस्ट कर ना मखाण्याची खीर बघ कशी झाली आहे, आवडते का तुला? अशीच ठेव ना, तर खालीच ठेव आणि चमच्याने घे. तुला आवडते का बघ, लवकर घे. गरम नाही आहे, नाही आहे गरम केसर.
कशी आहे? चांगली आहे का नाही आवडली? नाही, ही सांगेपर्यंत मी दमली. मी बघते खाऊन कशी आहे. मस्त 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 झाली आहे. फर्स्ट टाइमच बनवली खरं तर, पण खरंच टेस्टी झाली आहे. आणि आमच्याकडे तुम्हाला आवडत असेल भजनचा, आज कृष्ण जन्म आहे ना, कृष्ण जन्माष्टमी, तर त्याच्यासाठी आमच्या इथे सोसायटीमध्ये भजन चाललंय. तर बघू, जर मला रात्री 12 वाजेपर्यंत खाली मला जायला भेटलं, कारण 12च्या नंतर असते ना कृष्ण जन्माचं, आहे ना संतोष? 12 नंतर कृष्ण जन्म असतो, तर तेव्हा आमच्या इथे करतात आरती वगैरे. तर मला तेव्हा जर मला जायला मिळालं तर मी नक्की तुम्हाला ते पण दाखवेन. आणि केसर तुझी पनीरची भाजी पण बरोबर झाली आहे का? आणि ही जी खीर बनवली ना मखाण्याची, त्याची मी रेसिपी ना शॉर्ट्समध्ये टाकली आहे, जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बघू शकता. आणि खरंच टेस्टी झाली आहे. बरोबर आहे, तुला पाहिजे तशी? स्वतःहून बोलली आहे म्हणजे बरोबर झालीच असणार. तर आता मी जेवून घेते. संतोषा पण सांगते तर जेवायला, त्याला पण ताट वाढलेलं आहे मी जेवायला, तो पण आता जेवायला बसेल. बाकी तुम्हाला कसे वाटेल आमचे व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि आमच्या व्हिडिओला सपोर्ट करत राहा.
सबस्क्राईब करा.
आणि हा व्हिडिओ पाहिला तर मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much, bye. आणि जर मला जर खाली जायला मिळालं ना 12 वाजता, तर मी तुम्हाला आमच्या सोसायटीमधलं कृष्ण जन्माष्टमीचं पण दाखवेन.
Bye, good night.
हां, bye, good night.
Good night.